मित्रांनो, राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी धावाधाव करण्याची गरज राहणार नाहीये, कारण राज्य सरकारने अग्रिस्टॅक नावाची एक नवीन योजना सुरू केलेली आहे. तर नेमकं ही अग्रिस्टॅक योजना काय आहे, अग्रिस्टॅक योजनेचे फायदे काय असणार आहेत, नेमका या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, मी विलास उपासे, माहिती कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, अग्रिस्टॅक या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सर्व माहिती एकाच ठिकाणी संग्रहित केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ज्या काही योजना असतील त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी अगदी सोपं होणार आहे. तर आता अग्रिस्टॅक योजना नेमकं काय आहे? अग्रिस्टॅक ही एक डिजिटल पद्धती आहे ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सर्व माहिती एकत्र केली जाते. त्या माहितीत समाविष्ट म्हणजे शेतकऱ्यांचे नाव, पत्ता, जमीन, शेतकऱ्याचं पीक कोणतं असणार आहे आणि उत्पादन इत्यादी सर्व काही गोष्टी समाविष्ट असणार आहेत. या माहितीच्या आधारे शासन शेतकऱ्यांना कोणत्या योजनांचा लाभ देण्यायोग्य आहे हे ठरवू शकणार आहे. तर अग्रिस्टॅक योजनेचे नेमकं फायदे काय आहेत आणि ते कोणाला फायदे होणार आहेत? तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळ आणि पैसा वाचवणारी योजना असल्यामुळे या योजनेमुळे शेतकऱ्यांना योजनांच्या लाभासाठी ऑफिसमध्ये फिरण्याची गरज राहणार नाही. त्यांना घरबसल्याच अर्ज करून कुठल्याही योजनेचा लाभ घेता येणार आहे. यामध्ये पारदर्शकता असणार आहे, कारण या योजनेमुळे शासनाच्या योजनांच्या कारभारात पारदर्शकता येणार आहे. कोणत्या शेतकऱ्याला कोणती योजना मिळाली आहे हे सहजपणे शेतकऱ्यांनाही आणि सरकारलाही समजू शकणार आहे. तात्काळ मदत मिळणार आहे. आपत्तीच्या वेळी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी योजना उपयुक्त ठरणार आहे. तसेच नवनवीन योजनांची माहिती या ॲग्रीस्टॅकच्या योजनेमधून सर्व शेतकऱ्यांना मिळू शकणार आहे. तर याचा नेमका लाभ कसा घ्यायचा आहे? या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना प्रथम नोंदणी करावी लागेल. ही नोंदणी आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन तसेच किंवा जवळच्या कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन करू शकता. नोंदणी करताना आपल्याला आपल्या आधार कार्डची माहिती आणि जमिनीची माहिती म्हणजे 7/12 हे सर्व गोष्टी हे कागदपत्र सोबत घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. अग्रिस्टॅक योजना ही काय आहे अशा सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. यामध्ये नोंदणी सुद्धा सुरू झालेली आहे, त्याचा व्हिडिओ आम्ही सविस्तर पुढे बनवणार आहोत. तोपर्यंत हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी माहिती कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.